खरं तर एक गोष्ट नारायणगाव परिसरामध्ये पसरवायचं काम यांनी चालू केलं की इथं बाजार समिती होती आणि ही सगळी मंडळी त्याला विरोध करतात. आपल्या जमिनींना भाव येतात, आपल्या जमिनींची डेव्हलपमेंट होती. एक गोष्ट सगळ्यात पहिली स्पष्ट आहे की जमीन घ्यायला विरोध कोणाचाच नाही. विरोध आहे ज्या भावानी जमीन घेतली त्या गोष्टीचा. निश्चित स्वरूपात हायवेच्या किंवा रस्त्याच्या कडेच्या जमिनींना भाव आहे, परंतु आतल्या जमिनींना गुंठ्यावर भाव होत नाही, तो एकरावरच होतोय. त्यामुळे पहिली गोष्ट आपल्या सगळ्या स्थानिक शेतकऱ्यांना ही आहे की हा विरोध फक्त आणि फक्त ज्या पद्धतीने ज्या जमिनीच्या भावामधल्या फरकाने आहे त्यांच्यासाठीच हा खरं तर मोर्चा आणि त्यांच्यासाठीच लढा आहे. कारण हे सगळे शेतकऱ्यांचे पैसे आणि शेतकऱ्यांचे जर पैसे असतील तर निश्चित स्वरूपात मग तुम्ही ही जमीन घेताना किमान ज्या पद्धतीने मिटिंग घेतली मग त्या मिटिंगला सगळ्या शेतकऱ्यांना किंवा इथल्या स्थानिक सगळ्या जे शेतमाल आणून घालतात त्यांना बोलवायला पाहिजे. दादा, अजूनही मी तुम्हाला विनंती करतो, आज आपण मोर्चा या गोष्टीसाठी काढलाय की जाणीवपूर्वक नावं टाकून आजच्या उद्घाटनाप्रसंगी, बरोबर ना दादा, आज दिशाभूल करायचं काम बाजार समितीच्या माध्यमातून होते आणि म्हणून खर तर आजचा मोर्चा हा घाईने गेलेला आहे. मी तुम्हाला सांगतो की निश्चित स्वरूपात हा एकच विषय घेऊन आजच्या मोर्चाचं काम, कारण चुकीचा संदेश शेतकऱ्यांमध्ये संपूर्ण तालुकाभर जाऊ नये आणि म्हणून फक्त आज आपण हा मोर्चा करतो. निश्चित स्वरूपात दादा विनंती तुम्हाला आहे की आपल्या याला आपण जशी त्यांनी सभा घेतली तशी सगळ्या शेतकऱ्यांना बोलून एक आपली वार्षिक मीटिंग या बाजार समितीच्या नेतृत्वाखाली, तुमच्या जे आपले बाजार समितीचे संचालक आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आपण घेतली पाहिजे. आणि मग त्यावेळेस कळेल यांना की किती शेतकरी आहेत आणि किती शेतकरी तुमच्या विरोधात आहे. कारण काय होतंय, बाजार समितीची सभा घेताना तुम्ही फक्त सांगितलं की जेवढे त्यांचे संचालक आहे किंवा सभासद आहे त्यांनीच तिथं या, त्याच्यापैकी एक प्रतिनिधींनीच तिथं या, परंतु मग शेतकऱ्यांसाठी बाजार समिती, आज या बाजार समितीचं घेतलं, आज इतक्या वर्षापासून टोमॅटोची खरेदी विक्री आहे, त्याचं कमिशन काढलं तर याच्यामध्ये कधीच त्या मोठ्या जागी 2-4 कोल्ड स्टोरेज उभी राहिली असते. शेतकऱ्यांसाठी काही करायचं नाही, शेतकऱ्यांसाठी फक्त दाखवायचं की आम्ही हे रस्ते करतो, गाळे वाटतो, गाळे वाटतात त्याच्याच तर अडचण आहे सगळ्यात मोठी, बरोबर ना? कारण गाळे वाटले म्हणजे पैसे देऊनच गाळे वाटले जातात आणि त्या माध्यमातून खरं तर आजचा हा निषेध मोर्चा आपण सगळ्यांनी शॉर्ट नोटीसवर इथं आले. मी मनापासून तुमचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि दादांना किंवा माऊली शेठला किंवा आपल्या सगळ्या संचालक मंडळाला विनंती करतो की आपण निश्चित स्वरूपात शेतकऱ्याची एक सभा लावू आणि आपण निश्चित स्वरूपात एक तिथं वार्षिक सभा काय असती हे निश्चित स्वरूपात दाखवून देऊ. पुन्हा एकदा या कारभाराचा निषेध आपण सगळ्यांच्या वतीने व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.